आज दिनांक 20 जून रोजी शिरपूर तालुक्यातील बोरगाव येथे दीपक सिसोदिया यांच्या घराबाहेर असलेल्या स्टँडमधून बुटातून दोन सर्प रेस्क्यू करण्यात आले. सर्पमित्र राहुल भील यांनी ते सर्प रेस्क्यू केले आणि जंगल अधिवासात सोडून दिले. पावसाळा सुरू आहे. पावसाळ्यात पेळ्यांमध्ये पाणी शिरल्याने सापांचं अधिवास हे नष्ट होत असतं, म्हणून साप जास्त करून मानवी अधिक वस्तीमध्ये येत असतात आणि चुकून मानवी वस्तीत आल्यानंतर ते आसरा शोधत असताना त्यांचा आसरा मानवी वस्तीत असलेली अस्वच्छता, मानवी वस्तीत असलेली दुर्गंधी आणि मानवी वस्तीत जिथे मुंगूस, उंदीर यांचा प्रादुर्भाव जास्त आहे अशा ठिकाणी होत असतो. आणि विशेष आपल्या घराबाहेर आपण जी बूट स्टँडमध्ये ठेवत असतो त्या बुटांमध्ये लपण्यासाठी त्यांना चांगली जागा असते. घराबाहेर पडत असताना आपण बुटांमध्ये काही आहे किंवा नाही याची खात्री करून घ्यावी, स्वच्छता ठेवावी, जेणेकरून उंदीर किंवा घूस हे येणार नाही. कारण साप मानवी वस्तीत येण्याचं मुख्य कारण म्हणजे उंदीर आणि घूस आहे. त्यांचं ते खाद्य असल्यामुळे ते वारंवार येत असतात.